नमस्कार सर्वांना. तर आज आपण जाणून घेणार आहे लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा पगार झालेला नाही असा पगार कधी होईल याबाबत माहिती घेणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जेवढ्या पण योजना सुरू केलेल्या आहेत त्या सर्व योजना कायमस्वरूपी सुरू ठेवणार आहे. त्याच्यामुळे आता जे ग्रामपंचायत ट्रेनिंग म्हणून लागलेले आणि जिल्हा परिषद शिक्षकमध्ये शिक्षक म्हणून लागलेले, तर अशा लोकांचे भरपूर पेमेंट झालेले आहेत. पण काही बरेच लोक असे आहेत की त्यांचे अजूनही पेमेंट बाकी आहेत. तर त्या लोकांचे पेमेंट या महिन्यात लवकरात लवकर होणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनीच ही गोड बातमी सर्वांपर्यंत पोहोचवलेली आहे. बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांनी अधिवेशना येथे जाऊन जे तालुक्याचे आमदार आहेत त्या तालुक्याच्या आमदारांकडे निवेदन देणे सुरू केलेलं आहे, निवेदन देत आहेत आणि ते अधिवेशनामध्ये त्यांनी मांडलेलं सुद्धा आहे. आता वेगवेगळे खाते, जसं आपल्या खातं जे स्किल अँड डेव्हलपमेंटचं खातं आहे, तर ते खातं जे पहिले जे होते लोंढे साहेब त्यांच्याकडेच, लोढा साहेब हे त्यांच्याकडेच खातं आहेत आणि ते खाते ते स्वतः बघणार आहे. तर ही योजना त्यांनी स्वतः सांगितलेली आहे की अजून जास्त हिचा विस्तार करायचा आहे त्यांना आणि ही जी योजना आहे त्याचा आणखी भरपूर साऱ्या जागा भरायच्या आहेत. तर जे पण प्रशिक्षणार्थी या योजनेपासून राहिलेले आहेत तर त्या प्रशिक्षणार्थ्यांनी अजूनही खूप साऱ्या जागा भरणार आहेत, त्या जागेचा नक्की फायदा घ्या तुम्ही.
तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटला नक्की उत्तर भेटेल. तर धन्यवाद मित्रांनो.